या मोर्चामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्ष संघटना सहभागी झाल्या. या मोर्चाचा विषय असा आहे की म्हणजे नऊ फेब्रुवारीला जे महाराष्ट्र सरकारने घटनेमध्ये बेकायदेशीर बदल करून अधिसूचना काढलेली आहे, ही अधिसूचना रद्द व्हावी यासाठी मोर्चा होता. येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या संख्येने मोर्चा होणार आहे. म्हणजे रविवारी दिनांक रविवारी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इत बा बारा वाजता आंबेडकर भवन इथे बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन केलं जाईल आणि ही अधिसूचना रद्द झाल्याशिवाय हे मोर्चा थांबवायचा नाही असं ठरलेलं आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
RTE कायद्याला वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र आलंच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं. आरटीई कायद्यातील बदल रद्द करा. शिक्षण विरोधी मंत्री हकालपट्टी करा. आरटीई विरोधी मंत्र्यांची हकालपट्टी करा. अरे हा, शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरटीईची अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरटीईची अंमलबजावणी वतीने याबाबत शहरभर जनजागृती केलेली आहे. या संदर्भामध्ये लिखित स्वरूपामध्ये पत्रक काढलेलं आहे, बॅनर छापलेले आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पत्रकार परिषदेद्वारे आपले सविस्तर भूमिका वर्तमानपत्रातून आलेली आहे. या आंदोलनाचे मार्गदर्शक माननीय जावडेकर सर यांनी देखील वर्तमानपत्रातून एक सविस्तर लेख या आरटीई कायद्यातील
या ठिकाणी या मोर्चाच्या अनुषंगाने
दुर्बल घटकातील विद्यार्थी आणि पालक यांच्यावरती अन्यायकारक करणारा आहे. खऱ्या अर्थानं आज या देशात असेल किंवा राज्यात असेल, ही सरकार ही या देशातल्या दलित, आदिवासी, ओबीसी कष्टकऱ्यांच्या विरोधात सातत्यानं धोरणं राबवत असताना आपल्याला दिसत आहे. दोन हजार नऊ साली देशातल्या सर्व कामगार कष्टकऱ्यांच्या संघर्षानंतर शिक्षण हक्क कायदा उदयास आला.
जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी आपण पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी शिक्षण हक्क समितीच्या वतीने भव्य इशारा मोर्चाचे आयोजन केलेलं आहे आणि आपण जाणून घेऊया की नेमकं काय सांगाल या मोर्चाबद्दल आणि कशासाठी हा मोर्चा आहे.
जे काही आर टी ईच्या माध्यमातून गोरगरीब वंचित विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत होतं, चांगल्या चांगल्या शाळेंमध्ये जे मिळत होतं, तर सरकारने एक नवीन अध्यादेश काढून त्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर जाचकाठी आणलेल्या आहेत. त्या जाचकाठीमध्ये म्हणजे खाजगी शाळेंमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार नाही, अशा प्रकारच्या अटीचा अटींचा विरोध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
तुम्ही तुमच्या जर का मागण्या मान्य नाही आलं तर पुढचं पाऊल काय?
पुढचा मोर्चा लोकांमध्ये प्रबोधन करून आणखीन लाखोच्या संख्येने मोर्चा काढण्यात येणार आहे आणि ठिकठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून शिक्षण मंत्र्यांना घेराव घालण्यात येणार आहे.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, दोन दोनची लाईन करायची आहे, आपण चालतच निघायचं आहे.
आपल्याला विद्यार्थ्यांना मिळालेल्या शिक्षणाच्या हक्क अधिकार आरटीईच्या जाचक अटी रद्द.
हळूहळू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. करायचं काय? जाचक झालंच पाहिजे.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील मध्यवर्ती कार्यालयाजवळ आलेलो आहे आणि आपण बघत आहात या ठिकाणी आर टी ईच्या संदर्भात एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर शिक्षणासंबंधी हा मोर्चा आहे, इशारा मोर्चा असं या मोर्चाला म्हटलेलं आहे. तर आपण नेमकं जाणून घेऊया की या मो हा मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे आणि यांच्या काय मागण्या आहेत. जय भीम ताई.
जय भीम, जय भारत, जय संविधान. खऱ्या अर्थानं हे जे चाललेलं आहे, हे मनुवादी सरकार जे आहे, हे सगळंच की आम्ही पहिला गावकुसा बाहेर असलेला आमचा हा समाज आत्तापर्यंत जर तसं जर बघायला गेलं तर एकतर जिथपर्यंत सेवा सुविधा पुरवल्या जायला पाहिजे तिथपर्यंत सेवा सुविधा पुरवले पुरवल्या गेलेल्या नाहीत. म्हणजे की देशातल्या शेवटच्या गावापर्यंत सेवा सुविधा कुठल्याच नाहीत, लाईट नाहीत, दिव्यांची सोय नाही किंवा तिथल्या शेवटच्या म्हणजे लेकराला अजूनपर्यंत शिक्षण पोचलेलं नाही आहे. आणि ज्या काही अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत त्या अजून भागवल्या जात नाही आहेत. कसं तरी आताशी आमची पिढी ही शिक्षणाच्या प्रभावात येताना दिसून येते. आता कुठं नऊ नऊ दोन हजार नऊपासून आमची जी मुलं आहेत ती इंग्रजी माध्यमाच्या शाळा चांगल्या उच्च शिक्षित म्हणजे दर्जेदार शाळेमध्ये शिक्षण घेत होते आणि आता लगेचच ह्या सरकारने हे बंद केलं. जो आर टी एचा आर टी एच्या का कायद्याअंतर्गत जे आमची मुलं शिक्षण घेत होती, आता जर ह्यांनी जर असं केलं, जे शिक्षणाचं त्यांनी बाजारीकरण केलेलं आहे, बासष्ट हजार शाळा बंद करायला लागलेल्या आहेत आणि मुलांना जर त्यांनी असं हे करत असतील तर आमची ताकद नाही की एक दीड लाख रुपये भरून मुलांना शिक्षण द्यायची, कारण प्रत्येक वर्षी कुठून आणणार की आमच्या आमचा समाज एकतर इथं जे काही महागाई आहे, जे सरकारने हे जे काही करून ठेवलेलं आहे की सर्वसामान्य माणूस जगता जगता मरतोय आणि मरता मरता जगताना दिसून येत आहे. एकतर हाताला काम नाही, राहायला नीट घरदारं नाहीत आणि मुलांना शिक्षण द्यायचं ते कसं द्यायचं, एकतर कागदपत्रांची पूर्तता करता करता नाकी नऊ येतात आणि हे सगळं करत असताना कसं बसं आमची मुलं शिक्षण घेत आहेत. आणि आता तर ते म्हणतात की बंद करायचं, मग हे जर बंद करायचं असेल तर हे जे मनुवादी सरकार आहे, हे असं सरकार ज्या मा महामानवानं एवढा पुस्तकप्रेमी असलेला आमचा बाप, त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. पुस्तकप्रेमी असणाऱ्या मनुस्मृतीला काडी का लावली, तर ती काडी ह्यासाठीच लावली की ती सगळ्या समतेच्या विरुद्ध आहे, महिलांच्या विरुद्ध आहे आणि हे सगळं की आम्हाला म्हणजे की शिक्षण दिलंच नाही गेलं पाहिजे हे मनुस्मृतीमध्ये लिहिलं होतं. महिलेला शिक्षण नाही द्यायचं, महिलेला महिला म्हणजे एक भोग वस्तू आहे असं म्हटलं जात होतं आणि आमच्या बापांनी ह्यासाठीच काडी लावली होती. आणि हे सरकार मनुवादी सरकार आहे आणि हे सरकार खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारी आहे की जे लोक, जो अधिकारी, जो नेता आहे त्याच्याला त्याला ईडीचं हे लागू नये म्हणून साठी तो उठून दिसणं उडी मारून पलीकडे जातोय आणि सत्तेमध्ये बसतोय. आणि हे सरकार काय करतंय की स्वतःची घरं भरायचं काम करतंय, ह्यांच्या पिढ्याने पिढ्या घरात बसून झोपून खातीन असं हे काम करायला लागलेलं आहे. आणि सर्वसामान्य जनतेला हे जर शिक्षण असं हे करत असतील तर आम्ही फुले शाहू आंबेडकर समाज आहे हा कधीही शांत बसणार नाही.
फुटपाथवर फुटपाथवर
कधीही शांत बसणार नाही. आता आम्ही जरी आता थोडे दिसत असलो तरी पण आम्ही लाखोचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहोत आणि आम्ही सगळ्या की समाज आमचा अजूनपर्यंत हे झालेलं नाही आहे, जसं की त्यांना असं कळत नाही आहे, त्यांना हित वाटत नाही, आपलं हित कशामध्ये हे त्यांच्या लक्षात येत नाही. पण आम्ही घराघरात जाऊन घराघरात जाऊन ह्या लोकांना जागं करू आणि रस्त्यावर उतरून लाखोच्या संख्येनं आम्ही रस्त्यावर उतरू आणि या सरकारला जो काही जाब विचारायचा आहे आणि जे ते सरकारचं करायचं आहे ते आम्ही करू.
हे हे सरकार तुम्ही निवडून देताय आणि या सरकारविरुद्ध तुम्ही ताशेरे ओढताय, म्हणजे म्हणजे नेमकं कारण काय की निवडून देणाऱ्या सरकारला तुम्ही धारेवर धरताय, काय नेमकं का?
निवडून कोण देते? आम्ही थोडी निवडून दिलंय. हे इलेक्शनच्या जे बॅलेट पेपरवर हे केलं पाहिजे, जे मशीन आहे त्या मशीनच्या घोटाळ्यामध्ये हे झालेलं आहे, कारण त्यांनी मशीनचा घोटाळा केला आणि ज्याला एकाच माणसाला मतदान दिलं गेलं आणि प्रत्येक कुणी पण दुसऱ्याला जरी दिला मतदान केलं तरी ते एकालाच जात होतं, म्हणूनसाठी हे सरकार निवडून आलेलं आहे. हे सरकार थोडी आम्ही जनसामान्यांनी निवडून दिलेलं सरकार आहे.
काय आलं
शिक्षण हक्क कायद्यामध्ये महाराष्ट्र सरकारने जे एक अधिसूचना काढलेली आहे नऊ फेब्रुवारीला, तर ती अधिसूचना काढून या महाराष्ट्रातील जे शिक खाजगी इंग्लिश मिडियमच्या शाळामध्ये जे दर्जेदार शिक्षण घेत होते आदिवासी, दलित आणि ओबीसी घटकातील जे विद्यार्थी शिक्षण घेत होते, तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ह्या शिक्षणाच्या दर्जेदार शिक्षणाच्या प्रक्रियेपासून बाहेर हाकलण्याची ही अधिसूचना आहे. आणि खऱ्या अर्थानं ही अधिसूचना काढून महाराष्ट्र सरकारने एक नवीन जातीय उतरण तयार केलेले आहे. तर ते जातीय उतरण म्हणजे जे श्रीमंतांची मुलं असतील ते इंग्रजी माध्यमाच्या दर्जेदार शाळांमध्ये शिक्षण घेतील आणि जे दलित आदिवासी समाजातील जे मुलं आहेत तर त्या मुलांसाठी इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं नसलेल्या तसेच दर्जेदार नसणाऱ्या मोडकळीस आलेल्या सरकारी शाळांमध्ये त्यांनी शिक्षण घ्यावं, अशी एक जातीय उतरण महाराष्ट्र सरकारने तयार केलेली आहे. आणि ह्या जातीय उतरणीच्या विरोधामध्ये आमच्या सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज इशारा मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि या इशारा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला इशारा देऊ इच्छितो की जोपर्यंत नऊ फेब्रुवारीला काढलेली अधिसूचना रद्द होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी आणि पालक आणि सर्व फुले शाहू आंबेडकरीतील चळवळीतल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. सर
बोला सर,
त्यांचं रेकॉर्ड केलंय मग
केलाय का?
केलंय का सरांचं?
हा घ्या.
जय भीम सर्वांना. या मोर्चामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्ष संघटना सहभागी झाल्या. या मोर्चाचा विषय असा आहे की म्हणजे नऊ फेब्रुवारीला जे महाराष्ट्र सरकारने घटनेमध्ये बेकायदेशीर बदल करून अधिसूचना काढलेली आहे, ही अधिसूचना रद्द व्हावी यासाठी मोर्चा होता. येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या संख्येने मोर्चा होणार आहे. म्हणजे रविवारी दिनांक रविवारी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इत बा बारा वाजता आंबेडकर भवन येथे बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन केलं जाईल आणि ही अधिसूचना रद्द झाल्याशिवाय हे मोर्चा थांबवायचा नाही असं ठरलेलं आहे.